राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी जय आदिवासी. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचे रानामध्ये येळ यायचं आहे. तर येळ काय भानगड राहते ना मित्रांनो, ते मी आपल्याला दाखवणारच आहे आणि अनेक व्हिडिओमध्ये दाखवला येळ कसं राहतात. आमच्या गावाकडल्या माणसाला सगळंच माहिती आहे येळ कसं राहतात, पण आमच्या काही भागातल्या मित्रांनी माहीत नाही. तर ते येळ यायचं आहे, आपण आज रानामध्ये जाणार आहेत. तर हिरडा बेडा हे आमच्या भागात काही ठिकाणी याचायला जात आहे आणि बाजारात विकला जात आहे मित्रांनो. त्याच्यावर आपला प्रपंच उदरनिर्वाह केला जातो आहे, पण हिरडा काय आमच्याकडं नाही आहे. मग येळ मी शेळ्यांच्या मागं पहिली ती आता रामदाची आहे आणि मी जाणार आहे येळ याचा आहे मित्रांनो रानामध्ये. तर चला, ऊनही झाला आहे, पण शेवटी प्रपंच तकतक ही करायच लागत आहे मित्रांनो, त्याशिवाय हा प्रपंच चालत नाही मित्रांनो. तर चला आता आपण रानात जाणार आहेत, येळ याचा आहे. आमचा लहान मुलगा आदित्य त्याला झोपून आणि इथं रामदास रे, रामदासला सुट्टी आहे ना, मग त्याच्यापाशी थांबवतो. आपण एक अर्ध्या तासामध्येच जाऊन येणार आहेत.
तो पहा आता समोर रामदास काय उद्योग करतोय. त्यांना सायकल घेतले आणि तिचा टायरच खोलून टाकला. तो पहा पकड घेतले, मग तशी तशी ती सायकल मोडून जायले ना, मग तो टायर खोलून त्याची काहीतरी नवीन गाडी बनवायची. तो लय फिटर आहे मित्रांनो. आज त्याला सुट्टी आहे ना, मग चालाय उद्या काहीतरी त्याचा. मग आता रानात जायची आपल्याला. हे आपला गावठी थर्मास, मग हे म्हणजे या बाटलीला फडका शिवलाय आणि मस्त बंद बिंद हातात धराय. मग तिकडं रानामध्ये पाणी नाही, मग इकडूनच बाटली भरून घेऊ आपण. ही 1 लिटरची बाटली मित्रांनो ही. आणि ही अशी बाटली भरून घेतली का, फडका भिजून घेतला ना एकदा, मस्तपैकी एखाद्या सावलीला झाडाला अटकावून द्यायचा, थंड पाणी होतं एकदम. मग आता इकडूनच पाणी न्यायला लागेल, ताणही लागत आहे ना, ऊन लय होतं मित्रांनो. पण आता जायच लागेल, कारण नंतर पुन्हा आपल्याला शेळ्या सोडायचा टाईम होतोय, मग त्याच्या आधीच जाऊन येऊ. येळ यायचा जायची आपल्याला. मग जो आमचा लहान पोर आहे ना आदित्य, त्याला झोपायचं काम चालू आहे, पण तो काही झोपत नाही. मग त्याच्यामुळं त्याला इकडं झोपून जाणार होतो आपण, रामदासला ठेवणार होतो, पण आता तो झोपत नाही, मग त्याला इकडं घ्या कोण नाही ना, मग शेवटी त्याला घेऊन जायला लागेल. मस्त टायला ना झाकून नेऊ त्यालाही. तर चला दोस्तांनो, आता ऊन झालं त्याच्यामुळं टोपी घेऊ घालून, डोक्याला ऊन लागत आहे. आणि इकडं गोंटी आहे, ही गोंटी न्यायला लागेल आपल्याला, ते येळ आणाय. चला आता हळूहळू निघू आपण. आणि दोस्तांनो, ही पाही बाटली आपण आहे ना, पाणी घेतलं भरून, थोडीशी इडं टपामध्ये भिजून घेऊ, गार करून घेऊ त्या फडका, म्हणजे पाणी गरम नाही होत, उलटा गार होतं पण गरम नाही होत.
चला आता वाहना घालून घेऊ, म्हणजे चपला मित्रांनो, आमच्या गावरान भाषेत वाहना म्हणतात. तर चला चपला घालून घेऊ आता आणि निघू आपण हळूहळू रामदाच्या आईसोबत.
तर चला दोस्तांनो, आपण आता चालू आहे रानामध्ये येळ यायचा आहे. इकडं पुढं जायचे आपल्याला. आदित्य आहे, आम्ही दोघंही पण आहेत, आदित्यची आई आहे. आणि चला उन्हाळी झालाय पण आपण लगेच जाऊन यायचे, जास्त टाईम काय आपण थांबणार नाही. चला आपण आता चालू ह्या रस्त्याना.
आणि आता ह्या रस्त्यानं आपण चालू आहे, इकडं समोर जायचे आणि इकडल्या अंगावरून मग खाली जुऱ्यामध्ये जायचे. मग आता पहा आपण चालू आहे जुऱ्यामध्ये निघत. आदित्य आणि त्या दोघा मायला का पुढं चालत ती, मी पाठीमागून चालू आहे. पुढं पहा तिकडं त्या जुऱ्यात आहे ना, तिकडे एका वावराच्या कडाला याळ आहे, तिथे जायचे आपल्याला. आता दोस्तांनो ह्या येळ्यापाशी आपण पोचलो आहे. आता इडं आपल्याला ह्या येळा यायचा याच्यात. आता येळा म्हणजे कशी राहतात ना हे तर मी आपली दाखवणारच आहे. मग आता आदित्यंत दोघा मायल्या का इकडं ह्या येळ्याच्या झाडाखाली उभी आहेत पहा. ह्या झाड येळ्याचाच होता, मी दाखवला ह्या, त्याला पाहिला नाही पण फळाच लागल्यात भरपूर येळा, म्हणजे झाडं येळ्याचाच आणि त्याच्या फळाली येळा म्हणतात. हे पहा खाली किती फळा पडल्यात मी दाखवतो, त्या शेळ्या खात्यात. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी दाखवली होती. ह्या पहा, ह्या पहा अशी याळा राहतात. आणि ह्या बी शेळ्यांनी उगाळून टाकेल ह्या बी आणि ह्या फळ. आता ते याचायच्यात आपल्याला, ते आता बाजारात कशी किलो जातात माहीत नाही मित्रांनो, पण ओपीत्या ती. मग आपणही येचून नेऊ ह्या गोंठीमध्ये, आता येचून ठेवू आपण, हळूहळू याचायला सुरुवात करू. आधी ते आहे ना, मग त्यालाही सावला घेऊन बसायला लागेल. मी बसणारच त्याला सावला घेऊन आणि नंतर मग त्याची आई बसल, हळूहळू पाळी पाळी आपण येचू. हे पहा आता या आदित्य मस्तपैकी नादावला आहे, पाण्याची बाटली दिली त्याच्याकडे, बसवला इथं. मी आहे इथं जवळच आहे, सावली आहे इथं. मग त्याची आई याची ते ह्या याळा, कारण इथं पाला पाचोळ्या ना मित्रांनो, मग पोराजवळ बसायला आला. तो तसाही नाही काय मित्रांनो, मैदान आहे, पण तो खडं बिडं खातोय काही ना, खडं काड्या. मग बसलोय सावला घेऊन त्याला इथं आपण.
तर आता आहे ना दोस्तांनो, आमचा लहान मुलगा आदित्य आणि मी बसलो इकडं सावलीला. आणि मग रामदाची आई तिकडं ते येळ यायची ते. हा पहा आदित्य इकडं मस्तपैकी खेळतोय आणि आम्ही दोघे सावलीला बसलोय, कारण बारीक पोरं मित्रांनो त्याला उन्हात नाही जमत, मग सावलाच घेऊन बसलोय त्याला. फक्त येताना थोडा ऊन होता, मग तिकडं रामदाच्या आईचं चालाय इथे येळ यायचा काम.
मग आता मी येचू लागलो या पा, इकडे जवळच आहे. थोडी थोडी मदत आपणही करू, म्हणजे पटक्याने येचून होतील. जेवढी पडल्यात तेवढी येचून घेऊ. वर झाडं आहेत भरपूर, पण मग त्या खाली पडत होती. हे बा, ह्या असं याळा काय ली किडे लागले मित्रांनो. इकडं गोळा करून थोडी थोडी ठेवतोय. तिकून तिकडं पुढे आहेत ना पडेल बरीच लय, पण तिकून गोळा करून आणायची आणि इथं ह्या पिशीमध्ये भरून ठेवायची. आणि ह्या पाय इकडं पार पुढं वावरामध्ये पडल्या ती, मग तिकून गोळा करून आणायची, इथं एकटी साचवायची, म्हणजे या गोंठीमध्ये भरून ठेवता येतात त्या बा फेकून द्यायची अशी. चला तिकडं रामदाची आई तिकडं आहे आणि आदित्याला इकडं जवळच बसेल आहे, माझ्याजवळच आहे इकडं, ती तिकडं आता गोळा करून ठेवते. ऊन पहा मित्रांनो किती झालं आहे आता. या वर्षी उन्हाळाच लय कडक आहे. इकडे आता झाडाली पानं फुटत आल्यात, तिकडे करवंदाची झाडं आहे ती, काही साबरा बिबरा आहे त्या पहा. तिकडे त्या करवंदाच्या झाडाखाली लय दाट सावली आहे, पण तिकडे थोडी अडचण आहे. मग आपण इकडूनच लवकरच जाणारच निघून आपण एक 10-15 मिनटात जेवढी होतील येचून तेवढी होतील. हे पहा तिकून येचून आणून इकडे टाकतोय आणि मग या गोंटीमध्ये भरून घेतोय आपण. तर चला मित्रांनो, हे पहा डोके थोडे गोंटीचा एवढी सापडल्यात आपल्याला, बाकीची झाडावर आहेत अजून. जेवढी खाली आपली सापडली ना पडेल तेवढीच येचून. चालू आता आपण निघून आपल्या वस्तीक. उन्हा आहे तर उन्हाचं तर काय मित्रांनो, उन्हाळाचं बोलून चालून. आणि हे आता मस्त वाळात घालायला लागतात, घरी नेऊन वाळात घालूया मित्रांनो आपण. हे पहा हा येळाचं झाड आहे ना, याला पाला नाही पण वरे फळं आहे ती, मग बाकीची आपोआप खाली पडत आहेत. मग त्या खाली पडली का मग आपण येचून नेऊ थोडी थोडी, रोज थोडी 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 अशी न्यायची येचून. आणि हे पहा इकडं आता शिंदीची झाडं आहेत भरपूर. हा जुराच आहे मोठा मित्रांनो. मग आता आपण चालू आहे घराक. आदित्य त्याच्या आहे त्या दोघा मायल्या का चाल्यात पुढं. थोडा जसं आहे इडवर, म्हणजे असा घाट नॉर्मली जास्त मोठा नाही, मग त्या घाटानं चाल्यात वर, म्हणजे आमच्या वस्तीका जायचे तिकडं. आता गतोडा डोके मी चालू आहे मित्रांनो, बाटली हातामध्ये पा पाण्याची. मग आता वर आलो आहे आपण मैदानात आणि आता आपल्याला इकडं पुढं जायचे. आपल्या वस्त्या ह्या टेकाड दिसत्या ना, त्याच्या खालच्या साईडला आपल्या वस्त्या जवळच आहेत मित्रांनो. हे बा पुढं अशा शेणकायात गवर, इथं काही माणसं आपली जनावरांचा शेण इथं आणून टाकीत हे पा.
बरंच मोठं मोठं गवर तिथे पहा, शेळ्यांच्या लेंड्या काही ह्या बुजणीसाठी उपयोग करतात या गवरांचा. चला आता इकडं खाली जायचे आपल्याला. ह्या याळा वाळात घालायला लागलं आता घरी गेलो आणि आता घरी पोचलो मित्रांनो. मग आता आदित्यची आई दरवाजा उघडते, कडीच लावली होती, कुलूप नव्हता लावला. ऊन लागला मित्रांनो थोडासा. आता ते गेल्यात मस्तपैकी घरात आणि आता आदित्याला झोपायचं काम करते तिथे पहा. आता झोपल तो मित्रांनो. चला आता ही पिशी आपण इथं ठेवली ना, म्हणजे गोंटी येळ्यांची. आणि आता ही बाटली घरात ठेवू आणि मग आता हे येळ आपण इकडं वर आपल्या वावरामध्ये आणलं, ती वाळात घालायचे. आता याचा काय उपयोग होतो माहीत नाही मित्रांनो, पण विकीतात पैसे येतात म्हणून आपण येचल्या ती. ही गोंटी आता इकडं पहा. आता ह्या गोंटीवरच आपण हे वाळात घालू इथं. आणि हे शेळ्या खातात मित्रांनो मस्त. आता वाळून आणि मग ठेवायचं साठून, असं थोडं थोडं आणून मग वाळवायचं. आमच्याकडे हिरडं नाही मित्रांनो, हिरडं आमच्या काही भागामध्ये आहेत, हिरड्याला माग राहतं ती. आता हे कसं भाव आहे आपल्याला माहीत नाही याला काय भाव आहे मित्रांनो.
तर दोस्तानो आता आहे ना आपण नेटकूच रानामधून आलो आहे येळ येथून आणि ही बाटली नेली होती पाण्याची पहा रानामध्ये. मग तिकडे पाणी पिलो, पण येता येता थोडा ऊन असल्यामुळं ताण लागली, मग पुन्हा पाणी पिऊ मित्रांनो. आता बसलो आहे ना, आता येळ वाळत घातलं ती. मित्रांनो एवढी उन्हातून बाटली आणली नाही, पण फडका भिजवल्यामुळे ना इतकी गार पाणी झालं ना मित्रांनो, भरपूर गार पाणी झालं आहे आणि एकदम मन शांत होत आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी दाखवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.